शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांचा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी मंत्री आणि आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीमध्ये आज भाजपमध्ये प्रवेश झाला. यावेळी तिवसाचे आमदार राजेश वानखेडे, अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे, धामणगावचे आमदार प्रताप अडसड, माजी आमदार प्रवीण पोटे, मेळघाटचे आमदार कैवलराम काळे, मोर्शीचे आमदार उमेश यावलकर आणि प्रदेश उपाध्यक्ष अनिल गावंडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. चंद्रशेखर भोयर यांच्या प्रवेशामुळे भाजपचं संघटन वाढणार असून शिक्षण क्षेत्रात आणि शिक्षकांसाठी त्यांनी केलेल्या कामाचं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी खूपच कौतुक केलं. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघामध्ये दोन हजार वीस साली चंद्रशेखर भोयर यांनी निवडणूक लढवून दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली असल्याचं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. भोयर यांच्यासोबत शिक्षक महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी देखील यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर चंद्रशेखर भोयर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी मंत्री आणि आमदार संजय कुटे आणि उपस्थित आमदारांचे आभार मानले. यापुढे शिक्षण क्षेत्रामध्ये भाजप पक्षाचं संघटन वाढवण्याचं आपलं ध्येय असल्याचं सांगत चंद्रशेखर भोयर यांनी भाजप सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात वाढवणार असल्याचा निश्चय यावेळी बोलताना व्यक्त केला आहे.